शेती ही भारतातील अनेक कुटुंबाचे जीवनधारणाचे मुख्य साधन आहे. मात्र आज शेतकऱ्यांना शेती करताना नैसर्गिक आपत्तीसह अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागतो. यातूनच एक मोठी समस्या म्हणजे वन्य प्राण्यांमुळे पिकांचे होणारे नुकसान. रानडुक्कर, हरिणे, माकड, ससे यांसारखे प्राणी शेतामध्ये घुसून पिकांची नासधूस करतात. काही वेळा या प्राण्यांच्या हल्ल्यामुळे संपूर्ण हंगामातील उत्पन्नावरच पाणी फिरते. विशेषतः रात्रीच्या वेळी शेतात येणाऱ्या या प्राण्यांपासून पिकाचे रक्षण करणे अत्यंत कठीण बनते. यामुळे शेतकऱ्यांची मेहनत वाया जाते, आर्थिक नुकसान होते आणि मानसिक तणावही वाढतो. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी तार कुंपण ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या शेताभोवती काटेरी ताराचे कुंपण उभारण्यासाठी शासन 90% पर्यंत अनुदान देते. ही योजना वन्य प्राण्यांच्या हल्ल्यापासून पिकांचे आणि माणसांचे संरक्षण करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्याचे उत्पादन वाचवणे आणि त्यांना त्यांच्या कष्टाचे संपूर्ण फळ मिळवून देणे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी काही अटी व नियम निश्चित करण्यात आले आहेत. सर्वप्रथम, ज्यांच्याजवळ शेतजमीन आहे आणि जे पिकांचे नुकसान झाल्याचे स्पष्टपणे दाखवू शकतात, अशा शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ घेता येतो. या योजनेत अर्ज करणाऱ्या शेतकऱ्याच्या शेतावर कोणतेही अतिक्रमण नसावे आणि त्या ठिकाणी वन्य प्राण्यांचा भ्रमण मार्ग नसावा. तसेच पिकांचे नुकसान झाल्याबाबत ग्राम परिस्थिती विकास समिती किंवा संयुक्त वन व्यवस्थापन समिती यांच्याकडून संमतीपत्र घेणे आवश्यक आहे. शासन या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला अंदाजे 2 क्विंटल काटेरी तार आणि 30 लोखंडी खांब पुरवते. यासाठी लागणारा एकूण खर्चाचा 90% भाग सरकारकडून दिला जातो आणि उर्वरित 10% शेतकऱ्याने भरायचा असतो. यामुळे कमी खर्चात शेतकऱ्यांना त्यांच्या शेताभोवती मजबूत कुंपण उभारण्याची संधी मिळते. या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया देखील अत्यंत सोपी आहे. शेतकऱ्यांना संबंधित पंचायत समितीकडे जाऊन विहित नमुन्यातील अर्ज भरून आवश्यक त्या कागदपत्रासह सादर करावा लागतो. अर्ज करताना सातबारा उतारा, गाव नमुना 8 अ, शेतकऱ्यांचे आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, ग्रामपंचायतीचा दाखला, वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र आणि जर जमीन एकाहून अधिक मालकांच्या नावावर असेल तर त्यांचे अधिकारपत्र जोडावे लागते. ही योजना म्हणजे केवळ शेतकऱ्यांना दिलासा देणारी मदत नसून एक प्रकारे शेती सुरक्षिततेकडे उचललेलं महत्त्वाचं पाऊल आहे. अनेक शेतकऱ्यांनी ही योजना घेतल्यानंतर पिकांचे नुकसान पूर्णपणे थांबले आहे आणि त्यांचे उत्पादन वाढले आहे. शिवाय शेतात काम करताना प्राण्यांचा धोका राहिलेला नाही. यामुळे कुटुंबियांचा मानसिक ताणही कमी झाला आहे. तर दिलेली माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.